आता मी इथे फळ्यावर वजाबाकीची गणितं मांडलेली आहे. तीन अंकी संख्येची आहे, पण ती तीन अंकी संख्यांची वजाबाकी कशी सेकंदात करायची ती तुम्हाला मी आज शिकवणार आहे. आपल्याला फक्त एककांची वजाबाकी करायची आहे, बाकी सर्वांचं उत्तर आपोआप येणार. पाहूया कसं ते. आता ही शेवटचा अंक एक आहे, एकातून आपल्याला चार काढायचे, एकातून चार जात नाही, म्हणजे आपण काय करणार, अकरा घेणार, पाचाकडून एक घेणार. मग अकरातून चार गेले, अकरातून चार गेल्यावर किती राहिले, सात राहिले. आता आपल्याला फक्त एवढंच करायचंय, बाकीचं सगळं आपोआप येणार. मग सात आणि सातामध्ये किती मिळवल्यावर नऊ येतात, तर दोन मिळवल्यावर. मग प्रत्येक वेळी आपल्याला नऊच उत्तर काढायचं आहे. जर सातामध्ये दोन मिळवल्यावर नऊ झाले आणि मधला अंक हा प्रत्येक वेळी नऊच असतो, म्हणजे ह्या दोघांची बेरीज. आता बघा परत दोनातून पाच, दोनातून पाच जात नाही, आपण बारातून पाच घालूया. बारातून पाच गेले राहिले किती, सात. परत नऊ होण्यासाठी त्याची किती गरज आहे, दोनाची. दोघांची बेरीज किती आली, नऊ. आता सहातून आठ पण जात नाही, मग आपण काय करूया, सोळातून आठ घालवूया. आता इथे आठ आले, मग आठ आणि किती नऊ होतात, एक. मधली बेरीज प्रत्येक वेळी नऊच येणार. आता तीनातून नऊ जात नाही, आपण तेरातून नऊ घालवूया, राहिले किती, चार. मग चार आणि किती, पाच, नऊ होतात, मध्ये नऊ. चार आणि हे किती आहे, सात. चौदातून सात गेले, राहिले किती, सात. मग सात आणि किती, नऊ, दोन, मध्ये नऊ. आहे की ना सोपं? आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता बघा इथे पाचशे मधून पाच घालवायचे, शून्य शून्य पाच, म्हणजे आपण तर प्रत्येक वेळी तो ही करायची गरजच नाही. पाचशे मधून पाच गेले, उत्तर किती आलं, चारशे पंच्याण्णव. म्हणजेच या दहातून पाच गेले, राहिले पाच. मग इथे पाच आले तर इथे किती येणार, चार. आणि मधला सं-, मधला अंक कोणता येणार, नऊ. आता इथे बघा इथे एक आहे, एकातून सहा जात नाही, आपण अकरातून सहा घालवले, राहिले किती, पाच. पाच इथे तर इथे किती येणार, चार. मधली संख्या नऊ. आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला.